राम राम मंडळी, वडकीचं दत्त जयंतीचं Hindkesari मैदान जबरदस्त रंगायला चाललंय. गटाला एक से बडकर एक लढते आपल्या सगळ्यांना अनुभवता यायला लागलेत मित्रांनो. नक्कीच हा जो मान सन्मान मिळवण्यासाठी bailgada चालकामध्ये असेल, मालकामध्ये असेल, बैलामध्ये अगदी चुरस लागलेली आपल्याला दिसते. आतापर्यंत जवळपास 10 गट पळून आले आणि 10च्या 10 गट जबरदस्त झाले असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. प्रत्येक गटाला आपल्याला लढत बघायला मिळायला लागली मित्रांनो. ह्याच्या आधीच अर्जुन आणि दुर्गा हा घरचा साथ बापूशेठ आंबेकर वडकी यांचा जबरदस्त धाव देत अगदी सुट्टा निकाल घेत अर्जुन आणि दुर्गानं गट पास केलेला आहे. नक्कीच अर्जुन आजच्या घडीला ताकदीचा बैल आहे. आणि त्यानंतर आता नुकतं झालेल्या 7 नंबर गटामध्ये cocktel उर्फ सुंदर, जिसके आगे भले भले हो जाते फेल, असा cocktel आणि त्याच्या जोडीला होता शेवाळ्याबांचा पाखऱ्या. जबरदस्त पळ दाखवत cocktel आणि पाखऱ्यानं निर्विवाद वर्चस्व राखत गट पास केलेला आहे मित्रांनो. आणि त्या गाडीवर ड्रायव्हर होते चिवळा ड्रायव्हर माळशिरसकर. खऱ्या अर्थानं चिवळा ड्रायव्हरांचा सुद्धा या मैदानातला खूप मोठा इतिहास आहे की या मैदानामध्ये मागच्या सलग 3-4 वर्ष झालं त्यांनी आपलं वर्चस्व राखलेलं आहे आणि शेवाळ्याबांचीही जी बैल असतात त्यांनी सुद्धा वर्चस्व राखलेलं आहे. नक्कीच त्यामुळं आज कुठंतरी त्या गाडीवर चिवळ्या ड्रायव्हरला बघितल्यानंतर खूप अभिमान वाटला की नक्कीच ह्या ड्रायव्हरनं मागच्या ज्या 3-4 वर्षामध्ये कंटिन्यू कमवलेलं आहे ना, ते आज मैदानातसुद्धा दिसून आलं. cocktel आणि जेव्हा पाखऱ्याची गाडी हाकताना बघितलं आपण तर खरंच cocktel ही आत्ता जबरदस्त तावामध्ये आहे, तेवढाच तावामध्ये पाखऱ्यासुद्धा आहे आणि तेवढ्याच तावामध्ये आपलं चिवड्या ड्रायव्हर माळशिरसकर पण आहेत असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. कारण मागच्या 3-4 रेकॉर्ड म्हणजे मागच्या वर्षी बावरे आणि bakasur ची गाडी असेल, त्याच्या आधीच्याही गाडी असेल, प्रत्येक गाडीवर चिवड्या ड्रायव्हरनं आपलं वर्चस्व आणि आपलं एक म्हणतात ना एक चालाखी जी ड्रायव्हरची काय असते ती दाखवून दिलेली आहे. त्यामुळे त्यांना ते आपलं एक अस्तित्व निर्माण करता आलेलं आहे ना. अशीच गाडी आज ती सुद्धा गटाला 7 नंबर गटामध्ये जबरदस्त हाकली. आता तेच सेमीफायनल आहे. नक्कीच चांगली गाडी पद्धतीने पळेली, यात पण काही वाद नाही मित्रांनो. गाडी कशी पळाली cocktel आणि पाखऱ्याची ती कमेंट करून नक्की सांगा. आणि चिवळा ड्रायव्हरबद्दल तुमचं काय मत आहे स्पेशल ते कमेंट करून नक्की सांगा. कारण मी मागच्या वेळी सुद्धा एक व्हिडिओ बनवलेला स्पेशल चिवळा ड्रायव्हरसाठी की त्यांनी जो इतिहास घडवून नाव कमवलेलं आहे ना ते खरंच अद्वितीय आहे. त्यासाठी त्यांचं मनापासून अभिनंदन. आणि cocktel आणि ज्या त्याच्या जोडीला पाखऱ्या पळाला त्याचा असेल आणि दुर्गा आणि अर्जुन आला, आताही चांगली चांगली मातब्बर बैलं खाली पळायला गेलेले आहेत, त्यामुळे नक्कीच चांगले चांगली लढती आपल्याला बघायला मिळणार आहे. त्याच्या आधीसुद्धा विठ्ठलनानी सुद्धा एक गाडी हाकली होती, ज्या ज्या गाडीसुद्धा जबरदस्त पळ दाखवत त्यांनी सुद्धा विठ्ठलनानी सुद्धा गाडीचा गट पास करून घेतलेला आहे. नक्कीच विठ्ठल नाना सुद्धा एक मातब्बर ड्रायव्हर आहे, त्यामुळे नक्कीच विठ्ठल नानांनी जी गाडी हाकतायत ती सुद्धा मातब्बरच बैल आहेत. त्यांचे नावं मला खाली अर्थानं माहीत नाही, पण जबरदस्त तीही म्हणजे आतापर्यंत जवळपास चांगल्या पद्धतीने गाड्या पास व्हायला लागल्या आणि आता लढती अजून रंगत जाणार आहेत मित्रांनो. चालते तर राम राम, चला.